आहे ए आहे मम्मी, ये मम्मी. काय रे, काय म्हणतो, काय झालं? मम्मी मला ना मला ना लहान व्हायचंय. आता कुठं मोठा आहे तू, तुला काही पण सांगितलं तर तू काहीच लक्षात ठेवत नाही. ह्याला दुकानातून काही मीठ आण म्हणलं की साखर आणते, आणि साखर आण म्हणलं की मीठ आणते. काय लहान आहेस रे, भरपूर लहान आहेस, अजून काय लहान होऊ नको, लहान झालं तर मला नाही. मम्मी मला लहान व्हायचंय, मला ना शाळेचा ड्रेस शिव, मला शाळेचा ड्रेस शिव. आणखीन मला ना सव्वीस जानेवारीला झेंडा वंदनला जायचंय. लहान होऊन चड्डी पॅन्ट इस्त्रीचे कपडे, सकाळी लवकर उठायचं, मस्त असं डोक्याला तेल लावायचं, चपचप चपचप मस्त मेकअप करायचा छान छान, आणि झेंडा वंदनला सकाळी सहा वाजता मला शाळेत जायचंय. मम्मी मम्मी माझी इच्छा एवढी पूर्ण कर. अरे मेल्या, तुझ्या बायकोला विचार पहिलं, जा तुझी बायको बघ काय म्हणते ते, जा. आता थोडा माझा अधिकार आहे बाबा, जा तुझी बायकोने पाठवलं तर जा. चड्डी घाल नाही तर पॅन्ट घाल, नाही तर काय घालायचं ते घालून जा झेंडा वंदनला. तुझ्या बायकोला विचार, आता माझ्या हातात काय नाही. एवढा मोठा टोणगा झाला नाही आता शाळेत जायचं. लहानपणी लहान होता तेव्हा लहान, सकाळी उठवलं तरी उठ झोपायचा नुसता, नाही जाणार मला, नाही जायचं मला, नाही जायचं मम्मी मला झेंडा वंदनला नाही जायचं, मला नाही उठायचं, मला नाही उठायचं. ओढत ओढत न्यायची मी. ह्याच्यासाठी मला तीन वाजता उठावं लागायचं. ह्याला उठवायचं, ह्याचे कपडे इस्त्री करायचे, हे करायचं, ते करायचं, ते करायचं नुसती मी. आणि आता बघा ह्याला बायको आली, पोरं झाले आणि मागं लागले म्हणजे शाळेत जायचं झेंडा वंदन करायला, इंडिपेंडन्स डे असंच म्हणतात ना रे. जा बाबा तुझ्या बायकोला विचार. मम्मी मी नाही विचारत तिला. का रे, काय झालं? तिला विचारलं ना नको, तिले मारून मला. झोपली ती, अजून तिचा टाईम कुठे झालाय, सकाळी नऊ वाजता उठायचा. झोपली ना मम्मी ती. मम्मी मला शाळेत जायचंय, मम्मी मला शाळेत जायचंय, मला मला लहान बाळासारखं वागायचंय, मस्तपैकी लहानपण भोगायचंय. मोठा होऊन लय टेन्शन झालंय माझ्या डोक्याला. तू इकडून म्हणते हे आण, ती तिकडून म्हणते ते आण, ती तिकडून म्हणते पप्पा म्हणते हे आण, तू म्हणते ते आण, खाली जा, हे घेऊन ये, ते घेऊन ये, हे संपलं. मला हे ऐकून ऐकून कंटाळा आलाय मम्मी, मला नाही करायचं, मला शाळेत जायचं. झेंडा ऊंचा रहे हमारा, भारत मेरा महान, भारत मेरा महान. मला एक झेंडा घेऊन दे मम्मी, असा झेंडा घेऊन जाईल, अशी मस्त बेल्ट लावून पॅन्ट घालत अरे म्हणजे बायकोला विचार. नाही ना मम्मी, ती नऊ वाजल्याशिवाय तिच्याजवळ गेलं ना ती मारेल मग मला. तिचा टाईम नाही झाला उठायचा, ती पोराला घेऊन झोपली जवळ. मम्मी तू सांग. अरे पण तू कुठल्या शाळेत जाणार, तुला कोण घेणार एवढा टोन गेला? पन्नास वर्षाचा टोनगा झालाय, पन्नास. ह्याला कोण घेणार? सर म्हणतील ये इकडं बा, इकडे ये, हा झेंडा बांध, इथं उभं राहा, ते पुसून घे, हे पुसून घे, मग काही काम करावं लागेल तुला. तोंड आहे का तुझं तोंड? बघ दाढी किती वाढली तुझी, दाढी किती वाढली बघ, पांढरी झाली पांढरी, केस सगळे पांढरे. अवतार आहे का अवतार? संसार करायला शिकलाय संसार, संसार करून करून अख्खा अवतार. हे पांढरं, हे पांढरं, हे पांढरं. मी याची मम्मी आहे, ह्याच्यासमोर भारी दिसते. हे बघा अवतार चाललाय मोठा शाळेत. अरे लहानपणी चल म्हणलं तर ह्याच्या दोघं नवरा बायकोंची आमची वरात निघायची. मी यांना मी याला धरून बसायची गाडीवर, हा मग बसायचा नाही. मी आता याला हो शाळेत जायचं हे झालंय. चांगलं आहे बाळा, आता पण पोराला, तुझ्या पोराला शाळेत पाठव की रे. नाही मम्मी, मला स्वतःला जायचं, मला इंडिपेंडन्सला जायचं आहे. भारत माझा देश आहे, माझे देश, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान आहे. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सुजलाम. अशा मस्त लाईनी लावायच्या, इकडं मुलींच्या लाईनी, इकडं मुलांच्या लाईनी, आणि सर अशी काठी घेऊन फिरतात. जरा इकडचा विश्राममध्ये नसलो की घातली पायावर काठी. सर नीट वरा, लेफ्ट, आगे मूड, पीछे मूड, सगळं मूड, इकडं मूड तिकडं मूड, सगळे मूड, सगळे मूड मला शाळेत दाखवायचे. मी विसरलो ते, मला लहानपणातनं आठवण आली, मला लहानपणा व्हायचे. तू पाठवणार आहेस की नाही सांग. मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. मी तिला पण विचारणार नाही, तुला पण विचारणार नाही. मी मस्त एक छान ड्रेस शिवतो स्कूलचा, मस्त जाणार शाळेमध्ये जाऊन उभं राहणार, पण उभं राहणार. आणि राष्ट्रगीत जनगण मन अधिना ए ए जनगण मनचा अपमान करायचा नाही. जनगण म्हणताना तुला जरी खाजवायला कुठं आलं ना तरीसुद्धा हालायचं नाही, एवढं स्ट्रेट वागायचं, कारण ते आपल्या भारताचं राष्ट्रगीत आहे. खाजवायला आलं तरी खाजवायचं नाही. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
आणि झेंड्याकडं पाहायचं, इकडं तिकडं बघत बसायचं नाही, झेंड्याकडं. आणि असा हात ठेवायचा. कसा विसरला असशील ना संसारामध्ये, असा हात ठेवायचा, असा करायची मान, झेंड्याकडंच पाहायचं, इकडं तिकडं फालतू पाहायचं नाही. लहानपणी हे काम कर म्हणलं तर नाही, आता तुला करायचं आहे का कर, जाऊ द्या शाळेत जा, मी तुला मस्त ड्रेस आणते, जाऊ द्या शाळेत. तुम्हाला पण जाऊशी वाटते, तुम्हाला पण लहानपण का व्हावंसं वाटते, तुम्हालाही लहानपणात यावंसं वाटते. मला माहिती आहे, माझं बघून तुम्हाला पण इच्छा झाली आणि होतच असते. लहानपणात नेहमी जावं, आपलं आयुष्य आपण सुंदर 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 जगावं. आपल्याला जसं वाटेल तसं आपण आपल्या इच्छा व्यक्त कराव्यात, आपल्या मनात जे आहे ते बोलून दाखवावं. तर आमच्या साहेबांना इच्छा झाली की रा सव्वीस जानेवारीला जायची, तर मी पाठवणार. त्याचं लहानपण आहे, मी त्याची मम्मी आहे, माझा मुलगा माझ्यासाठी लहान आहे आणि मी त्याची इच्छा पूर्ण करणार. तुम्हाला पण तुमच्या मुलांच्या इच्छा पूर्ण करत जा. जोपर्यंत आपण मम्मी आहे ना तोपर्यंत आपल्या मुलांची इच्छा, आपलं बाळ आपल्यासाठी लहानच असतं, आपण आपल्या मुलांची इच्छा पूर्ण करायच्या. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी thank you, thank you, welcome माझी यूट्यूब फॅमिली. मनापासून मनापासून मी तुम्हाला thank you म्हणते की तुम्ही माझे व्हिडिओ मन लावून बघताय. पण माझ्या व्हिडिओची थोडीशी संख्या अशी बघण्याची वाढायला पाहिजे, असे धडाधड असे माझे व्हिडिओ बघायला पाहिजेत ना की माझ्या यूट्यूब फॅमिलीपासून मला किती, माझी यूट्यूब फॅमिली माझ्यावर किती प्रेम करते हे मला दाखवायचे ओ आमच्या घरातल्यांना. एवढंच कारण आहे मला. तुम्ही ती इच्छा पूर्ण करा ना, बघा ना माझे शॉर्ट्स बघा, डान्सचे माझे व्हिडिओ बघा, आणि असेच वेगळे वेगळे व्हिडिओ मी काढत जाईन तेही बघा. पण तुमच्याशिवाय माझी काळीसुद्धा हलत नाही, कारण तुम्ही आहात माझे व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणूनच मी व्हिडिओ काढते आणि मला मस्त मस्त व्हिडिओची आयडिया जमते. नाहीतर मी काय हो ग गृहिणी. चला, कशा आहात? बरे आहात ना? Happy Independence Day.